अनाथ आरक्षण जे आहे, या आरक्षणामध्ये ए बी सी असे प्रकार केले आहेत, काय आहेत ते?
हो. हो. अर्थातच शासनाच्या नियमावलीमध्ये कोविडचा काळ जो आपण बघाल तर त्यात खूप प्रमाणात पालक दगावलेत, त्यामुळे जे अनाथ मुलं घडले, तर कसं झालं की संस्थेमध्ये येणाऱ्या अनाथ मुलांचं प्रमाण वाढलं गेलं.
बरोबर.
आणि आपण बघता की शासनाचा नियम आधी असा होता की ज्याला कोणीच नाही आहे, म्हणजे जात नाही, धर्म नाही, ज्याचे आईवडील माहिती नाही, ज्याचं नामोनिशान माहिती नाही, त्याचं जसे मी आहे, माझा पूर्ण बालसंगोपनापासून सगळं काही माझं संस्थेने केलेलं आहे अठरा वर्षापर्यंत.
जसं तुम्ही. बरोबर.
पण त्याच्यामध्ये नंतर कॅटेगरीज पडल्या. ही माझी जी कॅटेगरी येते ती ए कॅटेगरी येते. बी कॅटेगरीमध्ये काय होतं की थोडंसं पालकाबद्दल माहिती असते, जातीबद्दल माहिती असते, पण ते कुटुंब त्याला सांभाळायला तयार नसतं. इकॉनॉमिकल विकर सेक्शन आपण थोडक्यात त्यांना म्हणूयात की त्यांची परिस्थिती नसते म्हणून ते संस्थेत आणून सोडतात. पण काही प्रमाणात त्यांचं भेट होते किंवा काही प्रमाणात थोडंफार काही पालक असतात की ते जबाबदारी सोडूनच देतात, म्हणजे संस्थेवरच देतात माहिती.
बरोबर.
आणि सी मध्ये असं असतं की आई वडील दगावलेत, इतर फॅमिली आहे, पण त्यांचं संगोपन संस्थेत, म्हणजे ते सो संगोपन त्यांचं फॅमिलीत झालेलं असतं, पण ते काही कारणास्तव, जसं की कोविडचं कारण आलं, त्याच्यामध्ये त्यांचे पालक दगावले. पण खरं बघायला गेलं ना तर सर, जे जे ॲक्टनुसार ती जी व्याख्या आहे तर ती बेचाळीस कलम दोननुसार अशी सांगते की तुमचे नैसर्गिकरित्या पालक नस नसावेत, कोणीही तुमचं म्हणजे पूर्ण ते ब्लड रिलेशन असतात तो एक नसावाच पार्ट. आणि दुसरी गोष्ट की तुमचे पालक जर म्हणजे असतील पण ते सक्षम नसतील आणि त्यांनी तुमच्यावरचा हक्क सोडला असेल आणि तुम्हाला संस्थेत परिपूर्ण तुमचं संगोपन संस्थेत झालं असेल तर अशा मुलांनाच आपण अनाथ म्हणता येईल. पण दुर्दैवाने किंवा मिसगायडन्समुळे सरकारने अनाथांच्या व्याख्या बदलल्या आणि त्यामध्ये बरंच म्हणजे फ्रॉड प्रमाण सुरू झालं. तर त्याही विरोधात मी न्यायालयात लढाई लढलेली आहे. म्हणजे माझ्या वेगवेगळ्या सरकारच्या विरोधात मी न्यायालयीन लढाई आजही तुम्ही म्हणजे रेकॉर्ड काढला तर पी I L माझ्या चालू आहे सरकारच्या विरोधात की खरे अनाथ कोणाला म्हटलं पाहिजे. पण खरं पण मी ह्या विरोधात नाही आहे की ते अनाथ नाही आहेत, ते नक्कीच अनाथ आहेत, तेही माझे भाऊ बहीण आहेत किंवा सगळे आहेत, परंतु ज्याला खरी गरज आहे मग त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे.
नक्कीच.
मग ह्या गोष्टीची कुठेतरी सरकारने परत दखल घेतली आणि देवेंद्रजींना जेव्हा हा मुद्दा मी सांगितला तेव्हा त्यांनी त्यात चांगला मार्ग काढला, एक संस्थात्मक आणि संस्थाबाह्य. आत्ताच्या तेवीसच्या शासन निर्णयानुसार अधिवेशनमध्ये हा मुद्दा मांडला गेला आणि मग ह्याच्यामध्ये असं आलं की संस्थात्मक आणि संस्थाबाह्य असे दोन घटक पडले. आता संस्थात्मक म्हटल्यावर जे माझ्यासारखे मुलं आहेत ए आणि बी ते आले, आणि संस्थाबाह्य म्हणजे जे कोविडमध्ये गेलेत किंवा इतर परिस्थितीमुळे त्यांचे पालक दगावले, तर सी वर्गवारी ती संस्था बाह्यमध्ये आली.
बरोबर. ओके.
तर अशा दोन कॅटेगरीज आहेत.
मग रिझर्वेशन कसं मिळणार दोघांना?
ऑब्विसली आता एम पी एस सीच्या समजा चार जागा असतील तर दोन संस्थात्मक येतील आणि दोन संस्थाबाह्य येतील.
ओके.
मग जेव्हा मेरिट लागतं तर संस्थात्मक वेगळं मेरिट लागतं आणि संस्थाबाह्य वेगळं मेरिट लागतं.
संस्थाबाह्य.